सर्वांनी आपल्या लक्ष केंद्रित करायचे वचनाकडे. सर्वांनी वचनाकडे लक्ष द्यायचे.
विषय.
हालेलुया.
हालेलुया.
तर आपला जो विषय आहे तो म्हणजेच आपल्या वागण्यानं देव संतुष्ट आहे का? हालेलुया.
हालेलुया.
तर माझे प्रिय भाऊ बहिणीनो, अशी एक वेळ होती की त्या वेळेमध्ये प्रभू येशू योहानाकडे बाप्तिस्मा घ्यायला गेला. योहानाकडे बाप्तिस्मा घ्यायला गेला. त्यावेळेस योहान प्रभू येशूला बाप्तिस्मा देत होता आणि जसा प्रभू येशू पाण्यात बुडला आणि पाण्यातून वर निघाला, त्या वेळेमध्ये आकाशातून, हालेलुया, कबूतर समान त्या प्रभू येशूवरती पवित्र आत्मा उतरला.
हालेलुया.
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 आणि आकाश फाटलं. माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, आकाश फाटलं आणि आकाशातून अशी एक वाणी झाली की हा माझा प्रिय पुत्र, ह्याच्या ठाई मी संतुष्ट आहे. हा माझा प्रिय पुत्र, ह्याच्या ठाई मी खुश आहे. हालेलुया.
हालेलुया.
त्याचप्रमाणे माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, देव आपल्या वागण्याने खुश आहे का? तुमच्या माझ्या वागण्याने देव खुश आहे का? हालेलुया.
हालेलुया.
आपण कधी हा विचार करतो का? आपण कधी हा विचार करतो की ज्याप्रमाणे प्रभू येशूवरती त्याचा पिता परमेश्वर खुश होता, त्याप्रमाणे प्रभू येशू आपल्यावरती खुश आहे का? तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की परमेश्वर प्रभू येशूवरती का खुश होता? त्याच्या पुत्रावरती का खुश होता? त्याचे कारण काय? हालेलुया.
हालेलुया.
कोणी सांगू शकेल, परमेश्वर त्याच्या पुत्रावरती खुश का होता? हालेलुया.
हालेलुया.
माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, कोणी सांगू शकेल? तर माझे प्रिय भाऊ बहिणीनो, प्रभू येशू त्याच्या इच्छेप्रमाणे, त्याच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे करत होता, त्याप्रमाणे चालत होता. त्यामुळे परमेश्वर त्याच्या पुत्रावरती, प्रभू येशूवरती खुश होता. हालेलुया.
हालेलुया.
त्याचप्रमाणे जे वेळेस आपण प्रभू येशूच्या इच्छेप्रमाणे चालू, त्यावेळेसच प्रभू येशू आपल्यावरती खुश राहील.
हालेलुया.
बरोबर ना? आवाज नाही तुमचा. बरोबर ना? की काय चुकलं नाही ना? हालेलुया.
हालेलुया.
तर माझे प्रिय भाऊ बहिणीनो, आपण प्रभू येशूच्या इच्छेप्रमाणे वागायचे, त्याप्रमाणे आपले चाल चलन ठेवायचे. आपण अजून एक वचन बघूया. अं, याकोब, सॉरी, मत्तय कृत शुभवर्तमान सतरा अध्याय आणि एक ते पाच वचन.
हालेलुया.
Hallelujah.
कळलं का ना? तर त्या ठिकाणी असं लिहिलंय, मी वाचतो की कोणी वाचू शकेल? याकोब सॉरी मत्तय शुभवर्तमान सतरा अध्याय आणि एक ते पाच.
मग दहा मग सहा दिवसानंतर येशूने पेत्र व याकोब व त्याचा भाऊ योहान यांना आपल्या बरोबर घेतले व त्यांना उंच डोंगरावर एकांती नेले. तेव्हा त्यांच्या समोर त्याचे रूप पालटले आणि त्याचे मुख सूर्यासारखे प्रकाशले आणि त्याची वस्त्रे प्रकाशासारखी पांढरी झाली. तेव्हा पहा, मोशे व एलिया हे त्याच्याशी संभाषण करीत असलेले त्यांच्या दृष्टीस पडले. मग पेत्र येशूला उत्तर देऊन म्हणाला, हे प्रभू, येथे असणे हे आपणासाठी बरे आहे. तुझी इच्छा असली तर मी येथे तीन मंडप करतो, तुझ्यासाठी एक व मोशेसाठी एक व एलियासाठी एक. तो बोलत आहे इतक्यात पहा, तेजस्वी ढगाने त्याच्यावर त्यांच्यावर सावली केली आणि पहा, त्या ढगातून वाणी झाली, हा माझा प्रिय पुत्र आहे, याच्या ठाई मी संतुष्ट आहे, याचे तुम्ही ऐका.
Hallelujah.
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 तर माझे प्रिय भाऊ बहिणीनो, या ठिकाणी देवाचे वचन सांगतं मत्तय शुभवर्तमान सतरा अध्याय आणि एक ते वचन पाच मध्ये की अशी एक वेळ होती की त्या वेळेमध्ये प्रभू येशू आपल्या शिष्यांना पेत्र, याकोब, योहान या तीन शिष्यांना घेऊन एक डोंगरावरती एकांतीत, शांत जागा आपण म्हणतो ना, त्या अशा एकांतिक ठिकाणी गेला. आणि त्या ठिकाणी ज्या वेळेस गेला त्यावेळेस प्रभू येशूचे रूप पालटले. बायबलचे वचन सांगतं, प्रभू येशूचे वचन सांगतं की त्या ठिकाणी प्रभू येशूचे रूप पालटलं. हालेलुया.
Hallelujah.
त्याचे जे मुख होतं ते सूर्यासारखं प्रकाशलं आणि त्याचे वस्त्रे, आपण कपडे म्हणतो ना, त्याचे कपडे सूर्य प्रकाशासारखे पांढरे शुभ्र झाले. Hallelujah.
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 ना पेत्राच्या पेत्र, याकोब, योहान यांच्या दृष्टीत पडलं की प्रभू येशू मोसे आणि एलिया यांसोबत संभाषण, एक संवाद साधत आहे असं त्यांच्या दृष्टीत पडलं. हालेलुया.
Hallelujah.
म्हणून पेत्र त्या ठिकाणी गेला, प्रभू येशू जवळ गेला आणि प्रभू येशूला म्हणा लागला की प्रभू, तुमची जर का इच्छा असली तर या ठिकाणी मी तीन मंडप उभारतो, तुमच्यासाठी एक, एलियासाठी एक आणि मोसेसाठी एक. हालेलुया.
Hallelujah.
आणि इतक्यातच, हालेलुया, इतक्यातच माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, ढगाने त्यांच्यावरती सावली केली आणि त्या ढगामधून असा एक आवाज आला की हा माझा प्रिय पुत्र आहे.
Hallelujah.
प्रभू येशूच्या बाबतीत वाणी झाली की हा माझा प्रिय पुत्र आहे, ह्याचे तुम्ही ऐका, ह्याच्या ठाई मी संतुष्ट आहे, ह्याचे तुम्ही ऐका. हालेलुया.
Hallelujah.
आज माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, आपण प्रभू येशूचे ऐकतो का? हालेलुया.
Hallelujah.
आपण प्रभू येशूचे ऐकतो का? बऱ्याच वेळा आपण इतरांना खुश करण्याच्या नादामध्ये प्रभू येशूला नाराज करतो, प्रभू येशूला नकारतो, बरोबर ना?
Yes.
परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, देवाचे वचन सांगतो या ठिकाणी मत्तय शुभवर्तमान सतरा अध्याय एक ते पाच वचन मध्ये सांगतं की तुम्ही प्रभू येशूचे ऐका. आज आपण ऐकतो का? बऱ्याच वेळा आपण प्रभू येशूच्या वचनाच्या विरोधात करतो. आपण इतरांना खुश करण्यासाठी, आपल्या नातेवाईकांना खुश करण्यासाठी, आपल्या मित्र परिवाराला खुश करण्यासाठी किंवा जगिक लोकांना खुश करण्यासाठी आपण प्रभू येशूला नकारतो, प्रभू येशूला नाराज करतो, बरोबर ना? पण माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, आपल्या तसं नाही करायचं. आपल्या देवाच्या वचनाप्रमाणे चालायचंय. देवाची इच्छा काय आहे आपल्या जीवनात, देवाची अगुवाई काय आहे आपल्या जीवनात, त्याप्रमाणे आपल्याला चालायचंय. हालेलुया.
Hallelujah.
बऱ्याच वेळा आपण आपली इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतो, परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, देवाने आपल्या निवड केली. देवाने आपल्या कशासाठी निवड केली? तर देवाने आपल्याला त्याच्या कार्यासाठी निवड केली. तर आपल्या जीवनात देवाची इच्छा काय आहे त्याप्रमाणे आपल्याला चालायचे आहे, त्याप्रमाणे आपल्याला कृत्य करायचे आहे. हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah. तर या ठिकाणी देवाचे वचन सांगतं की त्याचे तुम्ही ऐका.
Hallelujah.
आपण वचन बघूया, मत्तय शुभवर्तमान अठ्ठावीस अध्याय आणि अठरा ते वीस वचन मध्ये बघूया. हालेलुया. मी वचन वाचत आहे.
Hallelujah.
आणि येशू जवळ येऊन त्यांच्याशी बोलला. तो म्हणाला, आकाश व पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे. यास्तव तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रांना शिष्य करा, बापाच्या व पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नामात त्यांना बाप्तिस्मा द्या. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला आज्ञापिल्या त्या सर्व पाळायला त्यांना शिकवा. आणि पहा, काळाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. आमेन.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, देवाचे वचन ज्याप्रमाणे सांगत होतं मत्तय शुभवर्तमानामध्ये सतरा अध्याय आणि एक ते वचन पाच मध्ये की प्रभू येशूचे आपण ऐकले पाहिजे. या ठिकाणी देवाचे वचन सांगतं, प्रभू येशूचे वचन सांगतं की आकाश, पृथ्वी सर्व काही अधिकार मला दिले गेले. हालेलुया.
Hallelujah.
म्हणून तुम्ही राष्ट्रांना शिष्य करा, राष्ट्रांना शिष्य करा, बापाच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावात त्यांना बाप्तिस्मा द्या. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
आणि जे माझे आज्ञा आहेत, जे माझे नियम आहेत ते त्यांना पाळायला शिकवा आणि मी तुमच्या बरोबर युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. हालेलुया.
Hallelujah.
ही प्रभू येशूची आज्ञा आहे. आज आपल्याला ह्याप्रमाणे चालायचे आहे. हालेलुया.
Hallelujah.
प्रभू येशूचे वचन सांगतं की माझे तुम्ही ऐका. असं एक ठिकाणी वचन सांगतं वाट योहानकृत शुभवर्तमान सोळा अध्याय तीन अध्याय आणि सोळा वचनमध्ये की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, तो अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याला सर्व कालचे जीवन प्राप्त होईल. हालेलुया.
Hallelujah.
माझे प्रिय भाऊ बहिणीनो, ज्या वेळेस आपण प्रभू येशूच्या इच्छेप्रमाणे करू त्यावेळेसच प्रभू पिता आपल्यावरती खुश राहील, परमेश्वर आपल्यावरती खुश राहील. पण जर आपण आपल्या इच्छेप्रमाणे करायला बघतो तर पिता आपल्यावरती, प्रभू येशू आपल्यावरती खुश राहू शकणार नाही, कारण की आपण आपली इच्छा पूर्ण करतो. बरोबर ना? आज या समयामध्ये आपण सेवा करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला अडचणी येतील, बऱ्याच वेळा आपल्याला संकट सोसावे लागतील, परंतु आपण डगमगायचे नाही. ज्याप्रमाणे देवाचे वचन सांगतं प्रकटीकरण दोन अध्याय आणि दहा वचनमध्ये की शेवटपर्यंत विश्वास योग्य आहेस म्हणजे मी तुला जीवनाचे मुकुट देईन. हालेलुया.
Hallelujah.
तर आपल्या शेवटपर्यंत विश्वास योग्य असायचे आहे. हालेलुया.
Hallelujah.
सर्वांनी माझ्या मागून म्हणायचे, मी मी शेवटपर्यंत विश्वास योग्य असेन.
मी शेवटपर्यंत विश्वासयोग्य
मी शेवटपर्यंत विश्वास योग्य असेन.
शेवटपर्यंत विश्वासयोग्य.
हालेलुया.
हालेलुया.
माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, आपल्या देवाच्या इच्छेप्रमाणे चालायचे, देवाची इच्छा पूर्ण करायची. आपल्या देवाचे वचन काय सांगतं, देव आपल्या जीवनात काय करायला इच्छितो त्याप्रमाणे चालायचे. मी पण ज्यावेळेस माझी सुरुवात या प्रार्थनेमध्ये झाली त्यावेळेस मला पण बहुतेक संकटे आले.
परंतु देवाला धन्यवाद की देवाने माझे रक्षण केलं, कारण की आमच्याच गावामधील काही जे विरोधी होते त्यांनी मला सांगितलं की तू जर का येशूमध्ये जात असेल तर तू आपली कागदपत्रे पण ख्रिश्चनच करून घे. हालेलुया.
हालेलुया.
तू तुझी कागदपत्रे पण ख्रिश्चन ख्रिश्चनच करून घे. मी त्याला सांगितलं की मी प्रभू येशूला मानतो, ही खरी गोष्ट आहे, पण आमच्या या प्रार्थनेमध्ये कुणाची जात, कुणाचा धर्म बदलला जात नाही, तर आमच्या या प्रार्थनेमध्ये जीवन बदललं जातं.
Amen. Hallelujah.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
तर त्यांना मी सांगितलं की आमच्या या प्रार्थनेमध्ये येऊन एखाद्याचा आजार बरा होत असेल, एखाद्याचे दुःख बरं होत असेल तर चांगली गोष्ट आहे ना.
हो.
आमच्या या प्रार्थनेमध्ये येत असून कुणाचे वाईट बोल सुटून चांगलं बोल निघत असेल तर चांगली गोष्ट आहे ना. आमच्या प्रार्थनेमध्ये येऊन एखाद्याचे नशा पाणी सुटत असेल, दारूताडी सुटत असेल तर आम्ही बरं कुणाचे वाईट करतो, आम्ही काय वाईट करतो ते बरं सांगा. तेव्हा तो शांत झाला. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
तर त्याचप्रमाणे माझ्या प्रिय भाऊ बहिणीने, तुम्हाला देखील अडीअडचणी येतील, तुम्हाला देखील संकट येतील, तरी देखील आपल्याला देवाच्या इच्छेप्रमाणे चालायचे आहे. आपल्या चालचलनाने, आपल्या वागणुकीने, आपल्या क्रियाकृतीने, आपल्या ॲक्टिव्हिटीजने प्रभू खुश झाला पाहिजे.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
आपण एक वचन बघूया, मत्तय शुभवर्तमान पाच अध्याय आणि चव्वेचाळीस वचन, वैऱ्याचे वर्तन. हालेलुया.
हालेलुया.
आपण मी वाचतो. परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यावर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. हालेलुया.
हालेलुया.
प्रभू सांगत आहे ना की माझ्या इच्छेप्रमाणे चाला, तर प्रभूची इच्छा आहे की वैऱ्यावरती प्रीती करा. जे तुमचा छळ करतात, या ठिकाणी देवाचे वचन सांगतं, जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
प्रभूचे वचन सांगते की जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आज आपण करतो का? कोण कोण करतो? Please stand up your hand. English समजत ना? तर माझ्या प्रिय भाऊ बहिण, देवाचे वचन सांगतं की जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. बऱ्याच वेळा आपण एक मनामध्ये असा विचार करतो की याही मला वाईट सांगणार, याच्यासाठी मी कसं काय प्रार्थना करू? माना असं सांगतो, मी नाही त्याच्यासाठी प्रार्थना करत, काहीतरी कर. पण माझ्या प्रिय भाऊ बहिण, आपल्याला प्रभूचे ऐकायचे आहे. प्रभूचे ज्याप्रमाणे वचन सांगतात त्याप्रमाणे आपल्याला चालायचे आहे.
हालेलुया.
Hallelujah.
प्रभूचे वचन सांगतं की जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. तर आपल्याला प्रार्थना करायची, ज्याप्रमाणे सांगतं देवाचे वचन त्याचप्रमाणे चालायचं. बऱ्याच वेळा आपण आपली बुद्धी चालवतो, देवाचे वचन बाजूला ठेवतो आणि आपली बुद्धी चालवतो आणि काय म्हणतो की देवाची इच्छा आहे. हालेलुया.
Hallelujah.
परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणो, खरोखर ज्याप्रमाणे देवाचे वचन सांगतात त्याचप्रमाणे आपल्याला चालायचं आहे, तेव्हा देव आपल्यावरती खुश होईल.
आमेन.
हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah.
परंतु जर आपण देवाची इच्छा बाजूला ठेवत असू आणि आपली इच्छा पूर्ण करत असू तर देव आपल्यावरती कदापि खुश होणार नाही. हालेलुया.
Hallelujah.
आपण एक वचन वाचूया, यिर्मया नऊ अध्याय आणि तेवीस ते चोवीस वचन. हालेलुया.
Hallelujah.
बऱ्याच वेळा माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, आपण इतर गोष्टीची घमंड करतो. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या पैसा असो किंवा आपल्याला चांगली बुद्धी असो किंवा इतर गोष्टी असो, आपण अहंकार करतो की माझ्याकडे असा आहे, मी असा हो, मी तसा आहे. हालेलुया.
Hallelujah.
परंतु देवाचे वचन काय सांगतं, आपण वचनाकडे लक्ष केंद्रित करूया. यिर्मया नऊ अध्याय आणि तेवीस वचन मी वाचतो. यहोवा असे म्हणतो, ज्ञानवानाने आपल्या ज्ञानाविषयी आढळता मिरवू नये व बलवानाने आपल्या बलाविषयी तोरा मिरवू नये व धनवानाने आपल्या धनाविषयी अभिमान बाळगू नये. Hallelujah.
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 तर माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, देवाचे वचन सांगतं की ज्ञानवानाने आपल्या ज्ञानाविषयी घमंड करू नये. हालेलुया.
Hallelujah.
बऱ्याच वेळा आपली एक बुद्धी चांगली असते तर आपण बुद्धीविषयी घमंड करतो, गर्व करतो की मी फार, माझ्यासारखा कोणी नाही. आपली कोलर टाक, बरोबर ना? आपली कोलर टाक असते की माझ्यासारखा कोणी नाही. किंवा आपल्याकडे पैसा, जर आपण चांगले आपल्याकडे धन असले, पैसा, आपण मनी पण सांगतो त्याला इंग्लिशमध्ये मनी सांगतो, आपल्याकडे धन संपत्ती असली तर आपण एक गर्व करतो की माझ्यासारखे खूप, माझ्यासारखे नसीबवान किंवा माझ्यासारखे धनवान कोणी नाही. हालेलुया.
Hallelujah.
किंवा आपण एक चांगली आपल्याकडे एक ताकद असते, ताकद म्हणजे हिंमत आपण सांगतो ना, ताकद. तर आपण एक ताकदीचा घमंड करतो की माझ्यासारखा कोणी नाही, माझ्यासारखा कोणी नाही. परंतु देवाचे वचन काय सांगतं आपण बघूया. हालेलुया.
Hallelujah.
परंतु जो अभिमान बाळगतो त्याने याविषयी अभिमान बाळगावा की तो समजतो व मला ओळखतो, असा की जो पृथ्वीवर प्रेम, दया, न्याय व न्यायीपण चालवतो तो मी यहोवा आहे. कारण मी यहोवा आहे, कारण या गोष्टीमध्ये मला संतोष आहे असे यहोवा म्हणतो. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
तर माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, देवाचे वचन सांगतं की आपण आपल्या बुद्धीविषयी किंवा आपल्या धनाविषयी किंवा आपल्या ताकदीविषयी गर्व करायचा नाही. तर आपण गर्व कोणत्या गोष्टीचा करायचा? तर मी त्या जिवंत देवाला जाणतो, त्या जिवंत देवाला ओळखतो आणि त्या जिवंत देवाला समजतो. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
तर त्या जिवंत देवाची माझ्या जीवनात इच्छा काय आहे? हालेलुया.
Hallelujah.
बऱ्याच वेळा आपण, बरीच लोक आहेत ना, धनाविषयी खूप खूप म्हणजे खूप धनावर खूप घमंड करतात किंवा गर्व करतात किंवा आपल्याला बुद्धी चांगली तर बुद्धीविषयी खूप गर्व करतात. परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, देवाचे वचन सांगतं की आपण त्या देवाला ओळखतो, ज्या देवाने आकाश, ज्या देवाने पृथ्वी सर्व काही निर्माण केलं, ज्या देवाने सर्व सृष्टी अस्तित्वात आणली, त्या देवाला आपण ओळखतो, त्या देवाचा आपण गर्व करायचा आहे. Hallelujah,
Hallelujah,
Hallelujah.
Hallelujah,
hallelujah,
Hallelujah.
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 झोप नाही लागेल ना? आपण एक वचन बघूया. हालेलुया. आपण एक वचन बघूया, मार्कृत सॉरी इर्मिया अठरा अध्याय आणि एक ते सहा वचन. मी कोणी वचन वाचू शकेल? इर्मिया अठरा अध्याय आणि एक ते सहा वचन.
मनुष्यावर देवाचा पूर्ण अधिकार आहे याविषयी कुंभारावरून धडा. जे वचन यहोवापासून यिर्मयाकडे आले ते हे, ते म्हणाले, उठून कुंभाराच्या घराकडे उतरून जा आणि तेथे मी आपली वचने तुला ऐकवीन. मग मी कुंभाराच्या घराकडे उतरून गेलो, तेव्हा पहा, तो चाकावर काम करीत होता आणि जे मातीचे पात्र तो करीत होता ते त्या कुंभाराच्या हातात असताच बिघडले.
तेव्हा जसे कुंभाराला ते कराय करण्यास बरे वाटले तसे त्याचे त्याने पुन्हा एक दुसरे पात्र केले. तेव्हा यहोवाचे वचन माझ्याकडे आले, ते म्हणाले, यहोवा म्हणतो, अहो इस्राएलाचे घराणे हो, जसे हा कुंभार करतो तसे माझ्याने तुमचे करवत नाही काय? अहो इस्राएलाचे घराणे हो, पहा, जशी माती कुंभाराच्या हातात असते तसे तुम्ही माझ्या हातात आहात.
Hallelujah,
hallelujah.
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 या ठिकाणी देवाचे वचन सांगतं, या ठिकाणी देवाचे वचन सांगतं की जे वचन यहोवापासून यिर्मयाकडे आले ते हे ते हे ते म्हणाले, उठून कुंभाराकडे कुंभाराच्या घराकडे उतरून जा आणि तेथे मी आपली वचने तुला ऐकवीन. मग मी कुंभाराच्या घराकडे उतरून गेलो तेव्हा पहा तो चाकावर काम करीत होता. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
या ठिकाणी देवाचा सेवक ज्यावेळेस देवाने त्याला अगुवाई केली आणि देवाने त्याला सांगितलं की तू कुंभाराच्या घराकडे जा. हालेलुया.
हालेलुया.
कारण की प्रभू येशू त्या सेवकाला काहीतरी शिकवायला पाहत होता. या ठिकाणी देवाचे वचन सांगतं की ज्या वेळेस तो कुंभाराकडे गेला आणि कुंभार कुंभार मटकं घडवत होता, चाकावरती मटकं घडवत होता आणि ते मटकं घडवत असताना ते मटकं त्याच्याकडून बिघडले. हालेलुया.
हालेलुया.
ते मटकं त्याच्याकडून कुंभाराकडून बिघडले आणि नंतर त्या कुंभाराने दुसरा आकार त्याला दिला, दुसरा आकार दिला. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रभू येशू त्या सेवकाला एक शिकवायला पाहतो. देव प्रभू येशू तुम्हा मला शिकवायला पाहतो की ज्याप्रमाणे मटकं कुंभाराच्या हातून बिघडलं आणि कुंभाराने दुसरा आकार दिला त्याला, त्याचप्रमाणे आपण एक मटक्याप्रमाणे आहोत.
आमेन.
हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah.
आपल्याला कसा आकार द्यायचा किंवा आपल्याला कधी फोडायचं देव सर्व जाणतो. आपल्यावरती, आपल्या जीवनावरती पूर्ण जो अधिकार आहे तो देवाचा आहे.
Hallelujah.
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 आपल्यावरती पूर्ण अधिकार देवाचा आहे.
आपण बऱ्याच वेळा गर्व करतो की मी असा, मी तसा, परंतु देवाचे वचन सांगतं की मनुष्यावर सर्व काही अधिकार माझा आहे.
आमेन.
सर्व काही अधिकार माझा आहे. ज्याप्रमाणे कुंभाराने मटक्याची अवस्था जशी केली, त्याच्या हातातून बिघडले आणि त्याने दुसरा आकार दिला, त्याचप्रमाणे आपण मटक्या समान आहोत. देव कधी आपल्याला ठेवायचे आणि कधी आपल्याला न्यायचे, देवाला सर्व ठाऊक आहे.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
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 म्हणून आपल्या देवाच्या इच्छेप्रमाणे करायचं, देवाच्या इच्छेप्रमाणे चालायचं. आज माझे प्रिय भाऊ बहिणींनो, देवाच्या इच्छेप्रमाणे आपल्याला चालत असताना बऱ्याच संकट, बऱ्याच प्रॉब्लेम, बऱ्याच अडीअडचणी येतील, तरी देखील आपण स्थिर राहायचे.
आमेन.
कारण की ज्याप्रमाणे प्रभू येशूला छळ झाला, ज्याप्रमाणे प्रभूने एवढे दुःख सहन केलं, त्याचप्रमाणे आपल्याला पण दुःख सहन करावे लागेल. हालेलुया.
हालेलुया.
Hallelujah.
तुम्हा मला सर्वांना दुःख सहन करावे लागेल. जर आपण देवाच्या इच्छेप्रमाणे चालत असू तर शंभर टक्के आपल्याला दुःख सहन करावंच लागेल.
आमेन.
परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, आपल्या खचून जायचे नाही, तर प्रभू येशू आपली सहायता देखील करेल. बऱ्याच वेळा आपल्याला संकट आलं की लगेच आपण खचून जातो की नाही, मी आता सेवा करणार, हा असा शिवाय देतो, तो असा सांगतो, तो तसा सांगतो. परंतु प्रभू येशूला छळ झाला तर आपल्याला पण छळ होईल. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, ज्यावेळेस मी कॉलेजला जातो ना, मी नाशिकमध्ये सध्या माझं डिप्लोमा कंप्लीट झालं, तर मी जेव्हा जेव्हा जातो त्या ठिकाणी, तेव्हा तेव्हा मी त्या ठिकाणी माझ्या मित्रांना किंवा त्या ठिकाणी असणारे शिक्षक जे जे मला एक चांगल्या सहवासात भेटतात, तर त्यांना मी प्रभू येशूच्या सुवार्ता सांगतो. बरेच मित्र एक्सेप्ट पण करतात, स्वीकार पण करतात, तर बरेच मित्र नकारतात पण की ना येशू देव नाही. परंतु माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, तुम्हाला मला ठाऊक आहे की प्रभू येशू जिवंत देव आहे, तोच आकाश पृथ्वीला रचणारा देव आहे. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया.